प्रकरणी आता एक महत्त्वाची अपडेट समोर येते. शिवसेना शिंदे गटाचे पालघरचे उपनेते राजेश शहा आणि त्यांच्या चालकाला वरळी पोलिसांनी अटक केलेली आहे. काही वेळापूर्वीच त्यांना अटक करण्यात आलेली आहे. तर राजेश शहा यांच्या यांचा मुलगा मिहीर शहा याच्या शोधासाठी चार पथकं तैनात करण्यात आलेली आहे. मिहीरच्या वडिलांना अटक करण्यात आलेली आहे, तर चालक ही गजाआड झालेला आहे. तर मिहीरच्या शोधासाठी पोलिसांनी चार पथकं रवाना केलेली आहेत. हा अपघात झाल्यानंतर मिहीर आणि त्याच्या चालकानं तिथून पळ काढला होता आणि कलानगर इथं गाडी सोडून दोघंही वेगवेगळ्या दिशेनं रिक्षानं गेले होते अशी माहिती समोर येते. मात्र आता राजेश शहा अर्थात मिहीरचे वडील आणि शिंदे गटाचे उपनेते राजेश शहा यांना अटक करण्यात आलेली आहे. तर गाडी चालकाला देखील अटक करण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वीच वरळी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. याच संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय, महत्त्वाची कारवाई मानली जाते कारण राजेश शहा आणि त्यांच्या चालकाला देखील अटक करण्यात आलेली आहे. आता चालकाच्या चौकशीतून आणखी माहिती समोर येऊ शकते, काय अधिक माहिती मिळतेय?
हेमाली, या सगळ्या प्रकरणात आपण जर बघितलं तर ज्यावेळी हा अपघात झाला आणि अपघात झाल्यानंतर मिहीरने गा आपली गाडी कलानगर येथे सोडून पळ काढला, त्यावेळी त्यांनी वडिलांना फोन करून सांगितलं होतं या घटनेबाबत आणि त्याचमुळे पोलिसांचा कुठेतरी असा संशय आहे की या संपूर्ण मिहीर शाह याला पळवण्यामागे पळून लावण्यामागे त्याचे वडील राजेश शाह यांचा या अनुषंगाने त्यांची आज पोलिसांना पोलिसांनी चौकशी अंती अटक केलेली आहे.
हम्म
सकाळी साडे अकराच्या सुमारास वरळी पोलीस स्थानकात त्यांना चौकशीसाठी आणण्यात आलं होतं आणि आता काही वेळापूर्वी त्यांची अटक दाखवण्यात आली. बस जो ड्रायव्हर होता मिहीर शाह यांचा राज राजऋषी म्हणून, त्याला देखील राजऋषी बिडावत याला देखील आता पोलिसांनी अटक केलेली आहे. त्या आणि राजऋषी बिडावत याला सह आरोपी
हम्म
सह आरोपी करण्यात आलेला आहे, कारण तो घटना घडली त्यावेळी तो त्या ठिकाणी होता.
हम्म
जर त्यांनी समय सूचकता दाखवली असती किंवा त्या ठिकाणावरनं पळ काढला नसता तर त्यावर त्याच्यावरती कारवाई होऊ शकली नसती.
हम्म
मात्र घडलेल्या घटनेत तो सहभागी होता, त्यांनी देखील पळ काढला आणि तो देखील फरार होण्याच्या तयारीत होता आणि अशा वेळी त्या दोघांवर आता कारवाई केलेली आहे आणि त्यानंतर एक दबाव वाढवला जाईल की मिहीरला कसं ताब्यात घेतलं जाईल यासाठीचा.
हम्म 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 नक्की, धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या या माहितीबद्दल. राजेश शहा आणि चालक राजेश बिडावतला अटक करण्यात आलेली आहे. राजेश बिडावत या चालकाला सह आरोपी करून त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे.